हे घ्या लवकर.
ए हळू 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 राहू दे.
हा हा मोठा आहे. हा दमलो. हा झालं का? हा, जीव दा मला.
झालं ना? हे धरा सातशे रुपये तुमची मजुरी.
अरे वा, सहाशे रुपये म्हणजे दीडशे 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 दीडशे.
ठीक आहे दोनशे.
हा अरे वा दोनशे.
ठीक आहे तुझं दोनशे.
मला का दोनशे कशाला, तुम्हाला मी ठेवा की पाच पन्नास रुपये.
ती मला जाय दोनशे.
आणि मला गाजर म्हणजे?
तुला आहे ती गाजर. तू काय काम केलं माकडा?
अहो मालक, काम करू करू घाम फुटला की मला, पेकार दुखायला लागलं माझं, एवढं सगळं सामान उतरलं की मी.
हा तो एकटे ना?
होय एकट्या नाही, तुम्ही बी जरा जरा हात लावला तसा. बरं द्या दोनशे रुपये माझं.
ना आलाय का तू काय काम केलंयस? नुसतं मागणं मागणं फिरत होतास. असं असं जा, नाही तर मिळत पैसे.
मला खाऊ द्या की माझं मजुरीचे पैसे.
काय नाही तुला रुपया मिळणार नाही, जा.
गरीबावर अन्याय.
ए काय झालं?
अहो बघा की माझ्याकडे काम करून घेतलंय, मजुरीचे पैसे देण्यात आले ती.
ए द्या की आता त्यांचं पैसे.
सोन्या भाऊ, अहो गरीब आहे म्हणून अन्याय करते ती माझ्या. अहो
मुकादम देऊन टाकायचं शंभर रुपये घालवा. जा आणि परत कामाला येऊ नको आमच्याकडे.
इधर
अजून शंभर,
इधर जा, येऊ नको आमच्याकडे परत इकडे.
अजून शंभर. जात जात. यस, दोनशे जुळणी झाली. मस्त पैकी आता चायनीज खातो. दादा एक ट्रिपल राईस द्या.
देतो देतो, बसा.
अगं थांब की, अगं ऐक की, ऐक की. अगं
नाही ऐकणार मी. तुम्हाला लग्नाआधीच सांगितलेलं मला घरची कामं करायला जमणार नाहीत.
अगं म्हणून मी कामवाली बाई ठेवलेली, तूच हाकलून लावलीस तिला.
हे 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 सकाळ संध्याकाळ लाईन मारायचं की तिच्यावर, म्हणून हाकलून लावली.
अगं तू पण कामवालीच होतीस हे विसरू नको.
म्हणूनच म्हणूनच मी तिला हाकलून लावली, कारण मला सवत नको होती.
अ- अ- अगं मग आता काय करू मी?
घरगडी ठेवा एखादा कामाला.
हा म्हणजे तुला लाईन मारावी?
मग तुम्ही करा सगळी कामं.
अ, बर बर बर, बघ बघतो एखादा घरगडी.
आजच्या आज बघा.
पण तू बॅग आत ठेव, बॅग ठेव, बॅग ठेव, बघतो.
किती रुपये झालं भया?
शंभर रुपये झालं साबजी.
हा हे घ्या. ओके.
अ भैया, तिथं दहा रुपये टिप ठेवल्या बघा तुम्हाला.
Thank you thank you.
हा,
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
दहा रुपये मध्ये चायनीज खाल्लं.
ए पुढे बघ की.
सॉरी सॉरी दादा,
ए थांब थांब,
ब- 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 म- माफ करा साहेब, एवढ्याच करत नाही, माफ करा, मारू नका.
अरे मारत नाही. मला सांग, इथे एखादा घरगडी मिळेल काय कामासाठी घरातल्या?
हा, एखादा कशाला, मम्मीच आहे की, मला बी काम नाही.
काय सांगतोयस? बरं झालं त्याच्या आईला माझा घरगडी बघायचा ताप वाचला बघ.
हा, बबन.
नाव काय तुझं? बबन. बरं चालतंय, चल चल बबन.
हा, चला चला.
ए पोरा, एवढा टावेल वर टाक.
हा टाकतो.
ह्यो कोण रे?
ह्यो आमचा नवीन घरगडी आहे बबन.
छगन.
छगन म्हातारे बबन,
साबण ही कसलं रे नाव?
साबण म्हातारे बबन. म्हातारला ऐकू येत नाही का मालक?
ए म्हातारीच्या नादाला लागू नको, म्हातारी खुळी आहे जरा.
ए भाड्या, तुझ्या आई खोळे असद.
हे कसं ऐकू आलं?
म्हातारला तसंच आहे, काय पण ऐकू येतं या. तू चल वाढीव स्टोरी बघत जा म्हणजे तुला कळेल.
हे घर आहे का तुमचं?
होय होय हीच आहे.
हा,
अगे बाहेर ये जरा, काय आणलंय बघ तुझ्यासाठी.
काय आणलंय माझ्यासाठी?
हे बघ.
अय्या,
सर मागे तुझ्यासाठी काय दुसरा नवरा आणलेला आहे, घरगडी आणलाय कामाला.
असं होय, बरं झालं. आता माझी सगळी कामं हा करेल. धुनी भांडी झाडलोट लादी पुसणं बरं झालं.
हा ए, तेवढीच करायची, आज बसूनच कामाला लाग.
आणि दुसरी कामं पण करतो काय असली तर.
ए जा भांडी आण जा आतली.
हा आणते.
हा तू आज जाणार, चाल तिकडं. चांगलं बोलतोय, चल.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
अरे माकडा, तुझ्या बाण अशी धुतलेली का भांडी?
मग कशी द्यायची?
एक एक स्वच्छ धु हातानं.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
अरे तसं नव्हे, असं चोथा लावून धु की असं असं.
मग कसं?
हे बघ असं धुयाचं.
हा,
हा हे बघ कसं चकचकीत निघलंय.
ओके का?
माकडा आत हात घालून धु की असं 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 धुयाचं.
बर बर. ही ही दाखवा, ही दाखवा,
हा कसं निघलं बघ. हा हे बघ.
ही ही दाखवा जरा. ओके, ही ही या घ्या हातावर, आवर आवर. काय लय काम आहे. हा, ओके ओके.
हा अशी धुयाची बघ भांडी. हा शो कुठे गेला?
बरं बाई साहेब, माहेर कुठलं तुमचं?
कराड.
कराडवी. अहो जवळच विंग्यात आमचं पाहुणं आहे ती.
होय, जायचंय अहो आता.
हा, माहेरला केव्हा जाणार आता? हा, मी पण जाणार आहे पाहुण्याकडे, जाऊया संकट मापून.
अय काय चाललंय?
थांबा की जरा.
बरोबर, सॉरी मालक.
हा आणि
अरे काय भांडी घासायला इथं काय करत बसलाय? तुझा अर्धा पगार कर.
हा कट
होय
जातो मग मी.
अहो जाऊ देऊ नका त्याला, थांबवा.
ए सोन्या सोन्या थांब थांब, देतो तुला सगळा पगार देतो, थांब तू.
बर ठीक आहे, पण नीट बोलायचं माझ्या बाहेर.
बरोबर बोलतो बोलतो, चुकलं माझं.
हा ठीक आहे, पगाराचं ठीक आहे, पण मला चप्पलानं मारलं त्याचं काय करायचं?
बरं बाबा मार तू पण मला एक फटका.
हा
तेरा क्या होगा कालिया?
ऐक हा ऐक.
हा बरं, भांडी तर धुवून झाली आता, आणि कोणाला धुयाचं आहे का?
हा
म्हणजे आणि काय धुयाचं आहे का?
आता कपडे.
अरे एवढ्या हळूहळू काय गुदगुल्या करतोस काय कपड्यासनी? जरा जोरात तू फास्ट आपटून. हा अजून जोरात, अजून जोरात. हा अरे हळू हळू फाडशील कपडे, तुझ्या बाण एवढ्या जोरात आपटली होती का?
मग कशी धुयाची?
इकडे आणता होतो. बघ अशी पाण्यात बुडवायची, असं घ्यायचं. साबण कुठे गेला तर इकडं आहे साबण वाटतं. असा साबण लावायचा ह्यो, असा साबण लावायचा, असाच करायचं, असं बुडवायचं, असं पिळायचं, कळलं का?
हा हा हे बी दाखवा.
हा हे बघ, हे असं पाण्यात बुडवायचं आणि असा साबण. माकडा माझ्याकडे सगळं धुवून घेतोस का? धु लवकर.
नाही नाही, चांगला धुताय म्हणून धुवा म्हटलं हो.
पहिली सवय आहे मला. म्हणजे लग्न आधी धुयाचं मी, आता नाही धुत.
मला वाटलं आत्ता पण धुता काय.
नाही धुत आता, आवर लवकर पाटापाटा. ए चल गे.
अहो बरं झालं आपल्याला घरकामाला गडी मिळाला.
होय आता ते सगळी कामं करेल.
मग काय तर, आधी मला घरच्या कामातनं डोकं वर काढायला वेळ नव्हता, आता वेळ मिळेल.
होय आणि आता आपल्याला पण प्रायव्हेट वेळ मिळेल.
इश्श.
कपडे धुवून झाले ती.
ए माकडा जा की मग वाळत घाल जा, डोसक्यावर घाल माझ्या.
कुठं वाळत घालू? बरं
ए खुळ्या डोसक्याच्या, जा बाहेर घाल, डोसक्यावर लगेच घालायला लागला सुई.
बाहेर कुठं?
दोरीवर वाळत घाल, दोरीवर.
बरं बरं ठीक आहे,
हा काय
बोला की तुम्ही.
जा बाहेर.
काय अवघड असतंय त्यात. हे बा हे बा हे बा हे बा हे बा हे बा, झालं काम.
अगे ऐक की, मी काय म्हणतो तो.
काय म्हणताय?
ओ माकडा काय येत आलं बघ माकड.
लादी पुसायची आहे.
बर बर
बोला की तुम्ही, मला ऐकाय भारी वाटतं तेवढं.
काय भारी वाटतं या. ए चल काय.
अरे तुम्हीच्या मागणं मागणं काय आहे तुझं? लादी पुस लवकर. अरे अशी पुसती देवी लादी.
मग कशी पुसते ती?
इकडं धावतो.
हा
या अशी अशी पुसाई असते बघ बघ इकडं, या असं असं अशी पुसाई लादी.
छान छान बाहेर जमत तिथं कोच खाल्लं पण घ्या.
अरे ओ आकडा मालक मी आहे का तू आहेस?
मी आहे.
हा मग पोस लवकर लादी.
हा मग तुम्ही आहे तुम्ही. हा पुसतो की मग.
हा अरे माकड काय आपल्याला प्रायव्हसी मिळवून देणार नाही बघ. अय बाळा जा आता घरला, परत येते उद्या ये उद्या जा आता, सुट्टी तुझी.
उद्या कुठे ये कुठं जाऊ मी? मला नाही घर नाही.
मग
मग काय आता इथेच राहणार मी.
ए मग नको आहे आम्हाला घरगडी, जा तू जा.
बरं ठीक आहे जातो. माझा आजचा पगार द्या मग.
अहो इकडे या.
काय?
अहो एकतर कामाला घरगडी मिळत नाही, नशिबाने मिळालाय, त्याला कशाला घालवताय?
अगं यो इथं राहणार म्हणतो या, मग रात्रीच्या लेव झोपणार कुठे?
तुमच्याजवळ.
हा
म्हणजे दुसरे रूम आहे का ना घरात?
मग किचन मध्ये झोपायचंच मग तू.
इथं हॉलमध्ये झोपतो की मग?
किचन मध्ये झोपायचंच.
हॉलमध्ये झोपतो की काय होतंय?
किचन मध्ये झोपायचंच.
जाऊ काय मग मी?
ए नको नको, झोप इथं. अहो झोप उद्या त्याला हॉलमध्ये.
आता कसं
अगे आपल्या बेडरूम जवळ कशाला झोपला असता किचन मध्ये.
जाऊ काय मग मी?
बर बर थांब थांब बाबा थांब.
हा
हा कुठे इकडे इकडे कुठे?
हातरून करून दे की झोपतो.
अरे माकडा दुपार आहे आता, फरशी पुस जा.
हा बरं बरं ठीक आहे.
चल ग.
बबन बाजारात भाजी घेऊन ये जा, ही तरी आधी.
हा बरं बरं ठीक आहे बाई साहेब.
हम्म आणि लवकर ये, घरात जेवण बनवायला भाजी नाही.
बरं बरं असा गेलो असा आलो बघा. ही घ्या भाजी.
कुठे आहे भाजी?
अहो सांगितलं हो, अशी भाजी येते मी मी नोकर आहे का बाटलीत निघालेला जी नव्हे.
बर बर जा लवकर आणि भाजी घेऊन ये.
हा जात की.
हा जा की.
असं गेलो असं. हा
बाय बाय बाय, कव्वा धरणं बसल्या मी, कामाला जायला उशीर होतोय, कव्वा यायचा काय माहिती हो. कोण आहे? सुदम्या नाही मग राजा, केरबा, पांडू,
तुझ्या यादीत माझं नावच नाही.
बाळू तू आहेस व्हय?
बब्बन.
बाबा बाबा तू आहेस व्हय? बोल ना, काय आणलंस मला?
आणल्याला मी तुझ्यासाठी गजरा, पण तुझ्यावर आहे त्याला जनाच्या नजरा, म्हणून मी आता करतो आता मुजरा आणि जाऊन इष्टी धरतो शिर ते आजरा. आय आलो.
अरे थांब थांब, चेष्टा केली मी तुझी. तुझ्याशिवाय कोण ना माझं पांडू.
पांडू पांडू
आपलं बबनू बबनू.
खरंच का?
होय.
बरं बरं असं दे. ठीक आहे, तुझ्यासाठी गजरा आणलाय.
अरे वा.
अरे पडला.
अगे
काय हो?
जेवायला वाढ की मला भुका लागली त्या.
अहो अजून भाजी नाही झाली बनवून.
अगं मूर्ख आहेस काय, कधी बनवणार भाजी?
अहो तो बबन गेलाय बाजारात भाजी आणायला, अजून आला नाही.
ती बियेनं कुठे जाऊन बसले एवढा उशीर, अजून घेऊन आलेला आहे भाजी.
अगं होय ग, मला वाटतंय पहिला पोरगाच होईल बघ आपल्याला.
नाही नाही, पहिली पोरगी पाहिजे.
बर बर, तू म्हणतेस तर पहिली पोरगीच होईल बघ.
हो हो.
तू म्हणशील तसं, पण चार पुरी जरी झाल्या तर त्याच्या पाठीवर तर पोरगा पाहिजे बघ मला.
हो हो.
अग तुझा चेहरा उलट गेला, शेम आमच्या मालकाकडे दिसतीय.
मग सह्या करून बघ.
हा.
तुला भाजी आणायला सांगितलेली आणि इथं असलं धंदा करतो.
मालक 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 मालक
माकडा.
दूधवाला दूधवाला कोण नाही ते जावा.
अरे मीच दूधवाला आहे, दूध द्यायला आलो या.
दूध कोणी मागवले?
अय मी मागवलंय दूध, मला पिशवीतलं दूध आवडत नाही म्हणून मागवलंय.
बरोबर मालक, मी पण व्यायाम सुरू केलाय, मला पण अर्धा लिटर दूध घ्या की.
अरे फुकणीच्या मग पैसे कोण देणार?
तुम्हीच की.
हा घ्या बस. ओ अर्धाच लिटर दूध द्याव.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
इधर दूध जा, दूध गरम कर आणि माझ्यासाठी स्पेशल चहा बनव. हा ओके.
पैसे दे.
रात्री साडेबारा वाजता.
हान हान.
अरे फुकणीच्या, तुझ्या बाने एवढ्या रात्रीची टीव्ही बघितलेली का? झोप.
अहो मला झोप येत नाही, टीव्ही बघितली.
माकडा आवाज तर कमी कर, टीव्ही बंद कर.
जाऊ काय मम्मी?
अहो ग बसा. अरे बबन्या, रात्रीचे किती वाजलेत बघ की, झोप की. अरे
तुम्ही एवढं प्रेमानं सांगताय म्हणून बंद करतो, पण माझा एक प्रॉब्लेम आहे.
काय?
मला अंगाई गीत ऐकल्याशिवाय झोप येत नाही. तुम्ही अंगाई गीत गाणार का माझ्यासाठी?
बर बर मी गाते.
ए काय बरोबर, ए का बस.
जाऊ काय मम्मी?
अहो ग बसा तुम्ही, तू झोप, मी गाते अंगाई.
बर बर चालतंय.
झोप. गाते हा.
हा.
निंबोनीच्या झाडा.
ही नको ही नको.
मग कोणती?
ती बाहुबली पिक्चर मधली हिरोईन म्हणती बघा हिरोसाठी, ती गाणं गावा.
कुठलं?
काना सोजा जरा, काना सोजा जरा.
का ना नाटकी बास कर तुझे, लातच घालीन बघ तुला.
जाऊ काय मम्मी?
अहो गाते की, असू दे थांबा.
हा
हा, झोप झोप.
कान्हा सो जा जरा, कान्हा सो जा जरा, कान्हा सो जा जरा.
चला चला लॉटरीचं तिकीट घ्या, दहा रुपये नशीब आजमावा. चला लॉटरीचं तिकीट घ्या. ओ घेणार काय? एक कोटीचं बक्षीस आहे, लागलं तर आयुष्य बदलेल.
पण अशी किती तिकीट छापलेली असते ती टोटल?
पन्नास लाख.
मग पन्नास लाखातलं मलाच कसं लागेल एक कोटीचं बक्षीस?
अरे यालाच तर नशीब म्हणत्यात, घेणार काय?
बरं ठीक आहे, बघूया कुठलं घेऊ. हा हे पाच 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 व्ही आय पी नंबर घेतो. ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके ओके. याचा निकाल का असणार?
अरे उद्याच.
काय उद्या जाईल मालक? लॉटरीचा निकाल बघा की आजचा.
कशाला?
अहो मी लॉटरीच तिकीट काढलं होतं, निकाल आलाय आज बघा की.
अरे अशी लाखो लोक घेतील लॉटरीच तिकीट, कोणालाच लागत नाही.
अहो बघा तरी काय.
अं, इथं बघ एक कोटीचं बक्षीस आहे, त्याचा नंबर आहे बघ डी डब्ल्यू पाच पाच पाच.
हा डी डब्ल्यू पाच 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 लागलं, एक कोटी लागलं मला, एक कोटी लागलं. अरे होय गेला का?
बाई बाई बाई, एक कोटीची लॉटरी लागली बबनला.
बबन शेठ, तुम्ही काय सुद्धा काळजी करू नका, ही घर तुमचंच आहे समजा.
तुम्हाला काय लागलं तर आम्हाला सांगा, आम्ही आहे तुमच्या सेवेला.
बबन शेठ, काय सेवा करू तुमची?
आजपासून मी तुला पदवी देतो ही.
कुठली? राजाची?
नाही नाही, नोकराची.
हा बरोबर. काय सेवा करू तुमची बबन शेठ?
चल पाय दाब.
हा दाबतो की शेठ.
बार
हा घालते.
बस.
पाय दाब, दाब पाय, पाय दाब, चांगला दाब दाब.
अरे बुरट्या, तिला अंगाई गाया लावली चाल, आता मला पाय दाबायला लावतोस.
आईला सपन होतं काय?
सपना बघतोया, चल का झोप. अरे वाकडा, झोप गप, झोप गप, झोप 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 गप. वाकून बघतोय नालायक कुठला. अरे आम्ही जरा बाहेर जाऊन येतो, तू घरातच थांब, कुठे सुद्धा जाऊ नको.
बर बर,
हा
जरा उशीर होईल यायला.
निवांत या, काय टेन्शन नाही बघा, मी आहे, काय काळजी करू नका.
हा
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
हॅलो अगं कोण नाही घरात, ये.
हॅलो, खरंच होय?
होय होय येतो.
आले आले, लगेच आले.
अहो भरभर चला, भरपूर शॉपिंग करायची आपल्याला.
चल चल, तूच पाय उचल.
सोना सोना.
काय ए पाय ना काढला नाहीतर पायच मोडीन तुझा.
तिला काय बोलला का?
नाहीतर काय,
जाऊ काय मग मी?
जा वाटायला मागे येऊ नको, जा.
नको मालक, मला दुसरी नोकरी नाही, मला बाहेर काढ टाका.
परत ही तर दिसलं नाही पाहिजे. ए जा,
ए पगारला.
ब्रेकअप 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 संपला विषय.
हा जा, नोकरी पाहिजे तुझ्या ना. मालक चहा ठेवू काय? अरे बाबा ठेवू का चहा?
चला चला नशीब आजमावा, लॉटरीचं तिकीट घ्या, दहा रुपये लॉटरीचं तिकीट घ्या, लॉटरी घ्या, नशीब आजमावा.
आईला माझ्या स्वप्नात ह्योच लॉटरीवाला आलेला, म्हणजे माझं नशीब उजळणार आहे, लॉटरी लागणार आहे वाटतं मला. तिकीट काढून बघतो. मामा तिकीट कितीला आहे?
दहा रुपयाला.
तो पण दहा रुपयालाच म्हणलेलं तिकीट. ही घ्या पैसे. कुठलं घेऊ कुठलं घेऊ, ही घेतो. निकाल का असतो?
अरे उद्याच.
ते पण म्हणलेलं उद्याच, म्हणजे उद्या मी करोडपती होणार. यस.
दुसऱ्या दिवशी.
मालक लॉटरीचा निकाल बघा की आजचा.
अरे काय नसते लॉटरी बिटरी, लाखात एखाद्याला लागते. मी एवढ्या वर्षात लॉटरी तिकीट काढतोय, मला कवा लागलं नाही. हे बघ कालच काढल्या लॉटरी तिकीट खिशात आहे, पण नंबर सुद्धा बघत नाही.
जा तिकडे, मला लागणार आहे लॉटरी, मी बघतो ना. बरं आजचा भाग्यवान विजेता आहे एक कोटीसाठी एच आर एच आर दोन तीन एक. येईला शट.
य चार दोन तीन एक. यस यस, मला लागलं लॉटरी एक कोटीची. एक कोटीची लॉटरी लागली मला. Yes yes yes. अगं बायको इकडे या.
काय हो?
अगं ही बघ, मला एक कोटीची लॉटरी लागली.
काय सांगताय?
होय, आत्ताच जातो तिकीट जमा करून येतो, पैसे घेऊन येतो.
जावा जावा लवकर जावा.
अहो बाई साहेब, तुम्ही एवढ्या खुश कशा का असू शकताय?
म्हणजे खुश असणारच मी, माझ्या नवऱ्याला एक कोटीची लॉटरी लागली.
अहो पण त्यातलं तुम्हाला काहीच मिळणार नाही.
म्हणजे?
मालक डॉली नावाच्या एका बाई बरोबर त्यांचं प्रेम प्रकरण सुरू आहे.
गप्पे, काय पण काय सांगतोयस?
अहो खरोखर ती लग्न करणार आहे ती, तुम्हाला यातला रुपया मिळणार नाही. फसवलंय तुम्हाला मालकानी.
खरं सांगतोयस?
होय, मी स्वतः ऐकलं त्यांचं फोनवरच बोलणं.
आता माझं काय होणार, मी तर बरबाद झाले.
रडू नका, मी सांगतो तसं करा.
बरं झालं तुम्हाला माझ्या नवऱ्याबद्दल सांगितलंस.
तुमचा नवरा तुम्हाला फसवीत होता हे सांगणं माझं कर्तव्य होतं बघा.
होय.
बरं ठीक आहे, आपण यातले पैसे वाटून घेऊया निम्म निम्म.
हा बॅग उघड की.
एक कोटी पन्नास पन्नास लाख रुपये वाटून घेऊया आपण आपल्याला. हा चपल, यातलं पैसे कुठं आहे ती?
थांब सांगते. आओ बाहेर या जरा.
मालक तुम्ही?
बाळा, या बॅगेतलं लॉटरीचे पैसे मी कवाच बँकेत ठेवून आलोय.
नालायका, माझ्या नवऱ्याबद्दल काय पण सांगतोस होय मला?
नाही मालक, अहो मी तर तुमचा प्रामाणिक नोकर आहे. बाई साहेबच म्हणत होती आपण दोघं पळून जाऊया, मला काय मालक आवडत नाही ती.
मारा मारा.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.